इन्वेस्टिगेशन के पहले या एफ I R के पहले, इन्वेस्टिगेशन के दौरान आरोपी को इन्वेस्टिगेशन में दौरान कोर्ट के आकर के ये मेंटेनेबल नहीं है उनका एप्लीकेशन। ये मेरा एक कानूनन जानकार होने के लिए मेरा इसके ऊपर ये कहना है। दूसरी चीज, हमको ती, तीन तरफ से लड़ाई लड़नी पड़ रही है. पहली, जो पुलिस वालों ने अक्षय शिंदे का मर्डर किया उनके खिलाफ. दूसरी, जिन पुलिस वालों को बचाने के लिए राजकीय नेता जो बयानबाजी कर रहे हैं उनके खिलाफ, जो खुद जज बन बन के डिसीजन दे रहे हैं और उसको रेपिस्ट करके डिक्लेयर रेपिस्ट हम लोग सिद्ध कर पाए तो जो है दूध का दूध और पानी का पानी होना चाहिए, लेकिन वो उस चीज में कोई भी कमेंट नहीं कर रहे. अभी जैसे ही जो लड़का है उनका कोई भी रिप्लाई अभी तक आया नहीं है. और इसके सिलसिले में थर्ड जो लड़ाई हमारे तीसरी पायदान पे जो लड़नी पड़ रही है वो सामाजिक रीत्या इनके ऊपर पुलिस द्वारा और राजनीतिक नेताओं द्वारा जो प्रेशर करना किया जा रहा है इस केस में से बैकऑफ करने के लिए, और मुझे भी इस केस से हटाने की जो कोशिश की जा रही है, मेरे को रजिस्टर्ड पोस्ट से, थाना से रजिस्टर्ड पोस्ट से आया है कि आप इस केस में से एनओसी दे दो, हम दूसरा वकील बदलना चाहते हैं. हमने जब इसके सिलसिले में मैंने फोन पे इनसे बात की, आप चाहते हैं क्या वकील चेंज करना, मैं एनओसी दे देता हूँ. उन्होंने कहा नहीं, हमसे ये दबाव में हमसे ये सिग्नेचर लिया है, हमको आप ही को कंटिन्यू करना है, हमें केस बैकअप नहीं लेना, ऐसा इनका स्टैंड है. लेकिन इनको बैकअप करने के लिए पूरी तरह से पूरी व्यवस्था इनके पीछे लगी है. मैं हमारे गृह मंत्री से, वो वकील है, मैं उनसे रिक्वेस्ट करता हूँ कि कृपया करके कानून के नजर में अगर आप सच्चाई लाना चाहते हैं, सच लोगों के सामने लाना चाहते हैं, कानून का राज प्रस्तावित करना चाहते हैं, तो तुरंत इनको आज के आज, जैसे सोमनाथ सूर्यवंशी के केस में मैजिस्ट्रेट कोर्ट का रिपोर्ट आना ही नहीं, अभी तक आया ही नहीं, वो तो खाली अभी इंक्वायरी में, उसकी कस्टोडियल डेथ मर्डर था या किस कारण हुआ था, वो इंक्वायरी पेंडिंग होने के बावजूद आपने दस लाख रुपए विधानसभा में जो जाहिर किया, तो फिर अक्षय शिंदे का तो रिपोर्ट आया उसका मर्डर है, उसको आंटी उसको अभी तक किसी कोर्ट ने रेपिस्ट सिद्ध नहीं किया, फिर आप उसके फैमिली को दस लाख रुपए का कॉम्पनसेशन क्यों नहीं दे रहे? ये कॉम्पनसेशन न देने के वजह से आज इनकी हालत ऐसी है कि वो खुद की मदद नहीं कर पा रहे. एक बार उनको कॉम्पनसेशन मिला, एक बार उनको सिक्योरिटी मिली, उनका रोज रोटी का अगर ये करा किया जाए तो वो मजबूती से ये कानूनन लड़ाई लड़ने के लिए सक्षम हो जाएंगे. लेकिन ये इक्वल लेवल प्लेइंग ग्राउंड ये लोग न बनाते हुए इनको इनसिग्निफिकेंट पोजीशन पर डाल करके इसको चीटिंग करके जैसे पास करते ना एग्जाम जैसे, उस तरीके से ये सब फ्रॉड ये लोग कर रहे हैं. और ये हम लोग हमारे हम जब तक हमारा संविधान का तीसरा स्तंभ का एक सिपाही होने के नाते हम ये सब चीजें भी बर्दाश्त नहीं करेंगे, हम इसका कानूनन मुकाबला जरूर करेंगे.
कोर्ट ने आज क्या प्रक्रिया दी है और अब आगे की क्या तारीख?
मैंने मेरी एक ड्यूटी है कि जो भी डॉक्यूमेंट्स मेरे पास है वो कोर्ट के सामने बिना छुपाए कोर्ट के सामने टेंडर करना. मैं उसको टेंडर करने की कोशिश कर रहा था, लेकिन कोर्ट का ये कहना था कि आप उसको एफिडेविट पे दो. मेरे क्लाइंट आज ही मुझे दिखे, वो भी उनके साथ में आजू बाजू वो साउथ इंडियन पिक्चर में जैसे विलन होते वैसे बड़े बड़े चोटी वोटी लगा के कुछ लोग उनके आजू बाजू में घूम रहे थे. मैं उनसे, वो लोग मेरे से बात करने के लिए भी डर रहे थे. मेरे को ये कहना है कि उनको इतना दबाव है कि वो मेरे बीस तारीख को ऑर्डर हुए, आज मुझे मिले, वो वो मिल तक नहीं सकते. उनकी बहू और उनकी पोता जो है वो दोनों भी गांव में है, उनको भी कुछ गलत चीज की धमकियां आ रही है, इनके माध्यम से इनको दबावा जा रहा है। मैं चाहता हूं कि उनको भी पुलिस प्रोटेक्शन मिले और इनको भी पुलिस प्रोटेक्शन मिले, जो ना करके हुए इनको किसी भी हाल में न्याय तक पहुंचने के लिए जो जो चीजें जरूरी है वो सारी की सारी चीजें गवर्नमेंट ने प्रोवाइड करना, ये गवर्नमेंट की ड्यूटी है। सिर्फ ये जो मंत्री संतरी है उन्हीं को लोगों को सिक्योरिटी प्रोवाइड करना है गवर्नमेंट की ड्यूटी नहीं है। ये रूलिंग नहीं है, ये गवर्नेंस के लिए हम लोगों ने इनको चुन करके दिया है। हमारे ऊपर सत्ता सत्ताधारी जैसे बोलते हैं, सत्ताधारी कॉन्स्टिट्यूशन में कहीं पर भी नहीं माना है। तो इसके लिए मैं चाहता हूं कि कोर्ट के माध्यम से तो जब आप नहीं करेंगे तो वो हमको वापस उसके लिए भी ये इतना ये हो रहा है कि मैं समझ नहीं पा रहा हूँ कि हर चीज के लिए हमको कोर्ट में आना पड़ रहा है, कि सिक्योरिटी के लिए भी कोर्ट में आओ, कॉम्पनसेशन के लिए भी कोर्ट में आओ, गवर्नमेंट कर क्या रही है? आपकी ड्यूटी इन्फॉर्म निभाने के लिए हमको बार बार कोर्ट में क्यों आना पड़ रहा है?
ठीक, thank you
Thank you.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ब्रिज भैया, इधर ही कर लूँ क्या?
हाँ सचिन,
उधर से. एक मिनिट, एक मिनिट, मला इकडून. हो हो माहिती आहे. करून घ्या.
असं नये, कारण या कोर्टामध्ये कायद्याचा कीस कसा काढला जातो अशा वेगवेगळ्या केसेसच्या माध्यमातून समोर येतोय. सध्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातली केस जी आहे ती सुनावणीला आहे आणि अत्यंत धक्कादायक वळणावर या दररोज केसच्या हिअरिंग होत आहे. गेल्या तारखेला खरं तर ज्युडिशियल रिपोर्ट सबमिट झाला होता. त्या सबमिटमध्ये चार अधिकारी आणखी कर्मचारी यांना दोषी पकडण्यात आलं होतं. आणखी त्यानुसार कायद्यानुसार कारवाई त्यांच्याविरुद्ध करा, दोन आठवड्यात अहवाल सादर करा हेही सांगण्यात आलं होतं. आज ती तारीख होती.
त्यांचं
आज मात्र कोर्टात काय झालं आपल्यासोबत.
त्यांनीच तसं ठेवलं, माझं नाही.
आज हे झालं की त्यांचे सरकारी वकील त्यांच्या पर्सनल डिफिकल्टीमुळे हजर राहू शकले नाही आणि ह्या गुन्ह्यातले जे आरोपी आहेत ज्यांच्यावरती आरोप केला गेलेला आहे अक्षय शिंदेच्या मृत्यूच्या प्रकरणामध्ये, ते पोलीस अधिकाऱ्यांची काही इंटरव्हेन्शन ऍप्लिकेशन त्याच्यामध्ये फाईल केलेलं आहे. त्यांच्या वकिलांतर्फे इतकं सांगण्यात आलं की आम्हाला त्याची कॉपी पाहिजे. ते डिले करण्याचा प्रयत्न करता ही प्रोसेस, त्यांनाही माहिती आहे की त्यांचं ऍप्लिकेशन ह्या स्टेजला टेनेबल नाही, परंतु जसं जसं डिले होत जाईल तसं तसं हे जे माझे क्लायंट्स आहेत त्यांचा जो सबर आहे
म्हणजे तारीख पे तारीख असं तुम्हाला म्हणायचं आहे.
शंभर टक्के याला कसा जास्तीत जास्त विलंब लावता येईल, यांना कॉम्पन्सेशन पासून कसं लांब ठेवता येईल, यांना सिक्युरिटी पासून कसं लांब ठेवता येईल,
पण तुम्ही आज अजून एक महत्वाची गोष्ट आज कोर्टात बोलला होता की तुमचे जे क्लायंट आहे अण्णा मारुती शिंदे यांना धमक्या येत आहेत.
शंभर टक्के यांना प्रेशर येतोय की जे नाही करून ह्या ते स्वतः उगाचच का बोलतील का आम्हाला केसमध्ये बॅकअप करायचा आहे, ह्या याच्यावरती सह्या का करतील ते की याच्यामध्ये क्लिअर कट आम्हाला वकील चेंज करायचा आहे, ह्या वकालतनामा कुणाचा आहे, कोणी तयार केला, यांना तर इंग्लिश येत नाही. या हे बघा याच्यामध्ये जर आपण पाहिलं हे हा वकालतनामा, हा अण्णांची सही आहे याच्यामध्ये.
अण्णा, ही जी सही आहे ही सही तुमचीच आहे का? मग तुम्हीच वकील बदला म्हणून सही इथे केली आहे का, मागणी केली आहे का?
देतो ना हा.
तुम्हाला काय म्हणायचं आहे? खरं तर या सगळ्या विषयात तुम्ही लढा द्यायला कोर्टात उभे आहात, तर जे बोलायचं ते तुम्हाला सुद्धा बोला की मोकळं. अण्णा बोला. अण्णा, कधी कधी वेळ अशी येते माणसाच्या आयुष्यात की त्याला उभं राहावं लागतं. तुम्ही उभं राहायचा प्रयत्न केला, काय सांगाल?
गिरीश मध्ये येतोय.
मग तुमची ही सही कोणी घेतली? अण्णा मारुती शिंदे आपल्या सोबत आहेत. अण्णा मारुती शिंदे खरं तर फाईट करतात, त्यांचे कुटुंबीय सुद्धा आहेत.
रडू नका, रडू नका.
काय सांगाल तुम्ही? डोळ्यातनं पाणी येत आहे मान्य, पण हे जे कोर्टात सुद्धा आज तुम्ही आलात,
नाही
तुम्ही फक्त इतकं समजून घ्या त्यांच्या.
बोला बोला,
बोला बोला,
नाही सर बोलणार.
का नाही बोलणार? म्हणजे तुम्ही कोर्टात जर का येतायत न्याय मिळावा म्हणून,
नाही मिळावं म्हणून
पॉईंट लिहिले ना तुम्ही? आराम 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 हो द्या.
आहे का?
तुम्हाला जे बोलायचं असेल तुम्ही बोलू शकता, काय अडचण नाही.
मुळात न्याय मिळण्यासाठी म्हणून कोर्टाच्या या चकरा मारताय. खरं तर या प्रकरणाने महाराष्ट्रामध्ये खूप मोठं काहूर केलं. या अत्याचार प्रकरणामध्ये अनेक वेगळ्या प्रकारच्या माहिती सगळ्या समोर येत होत्या की हे एन्काउंटर फेक आहे का, नेमकं कसं झालंय, अशा प्रकारचे अनेक प्रश्न उपस्थित झाले होते. पण या सगळ्या विषयामध्ये त्यावेळेस तपासणीमध्ये काय आलं, पोलिसांकडनं काय आलं, या गोष्टी जितक्या महत्वाच्या तितक्याच या गोष्टीमध्ये दररोज ज्या घटना घडतायत, म्हणजे एकीकडे अण्णा शिंदे आपल्या सोबत आहेत, ते अण्णा शिंदे सांगतायत की वकील बदलावा म्हणून माझ्यावर दबाव होत आहे, पण सही मीच केली आहे असंही ते म्हणतात. आणि दुसरीकडे कोर्टात पण ज्या वेळेस अमित कटारनवरे मी आज कोर्टामध्ये सांगताना सांगितलं की माझा त्यांच्याशी संपर्क सुद्धा राहिला नाही, आणि कोर्टाने त्याच वेळेस तुम्हाला म्हटलं की ते तर कोर्टात आता दिसत आहे.
मी लिहिलं ना.
ज्या वेळेस अफिडेव्हिट बनवण्यासाठी मला ड्राफ्ट बनवावा लागेल, त्याची सही घेऊन नोटरीकडे घेऊन जावं लागेल, पण जे सकाळपासून त्यांच्या आजूबाजूला ज्या गराड्यात ते लोक होते तुम्ही चेक करू शकता. काही लोक त्यांची लोक त्यांना ते प्रॉपर प्रेशराईज करून, मी सांगितलं ना साऊथ इंडियन पिक्चर मधले जसे विलन असतात अशा पद्धतीचा त्यांचा तो रूप होता सगळी लोकांचा, आणि त्यांना प्रॉपरली प्रेशराईज केलं जाते, ते बोलू शकत नाही त्यांच्या.
आज या आज या प्रकरणामध्ये जे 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 महत्वाचे आहे तुमच्याच मुद्द्याला अनुसरून मी सपोर्ट करतोय की संजय शिंदे जे पोलीस निरीक्षक त्यांनी एन्काउंटर केलं आणि ज्यांच्या मांडीत गोळी गेली ती निलेश मोरे हे सहाय्यक पोलीस निरीक्षक, या दोघांनी इंटरव्ह्यू दाखल केलं, कोर्टाने ते दाखल केलं.
मला let me complete. दाखल केलाय कोर्टाने. तुम्ही जरी अर्ज दाखल केला तर कोर्ट रजिस्टर करून घेणार ना की मान्य केली का, अलाव केली का, नथिंग.
पळून गेला माणूस.
त्याच्यामध्ये काही ऑर्डर नाही झालेली, सरकारी वकीलच नाही. सरकारी वकील असता तर आजच काहीतरी ऑर्डर मिळण्याची अपेक्षा होती आम्हाला. सरकार याच्यामध्ये का वकील तिथे असं एपीपी वेनेगावकर नव्हते, जर ते नव्हते तर एजीपींनी यायचं होतं, का नाही आले दोघे?
अत्यंत महत्वाचा मुद्दा हाच आहे की म्हणजे की या सगळ्या सगळ्या प्रकरणामध्ये गेल्या सुनावणीला जो रिपोर्ट ज्युडिशियल समितीचा कोर्टानं स्वीकारला, दोन आठवड्यामध्ये कायद्यानुसार कारवाई करू हे आश्वासन सरकारच्या वतीनं मुख्य सरकारी वकील हितेन वेणुगावकर यांनी दिलं, पण आजच्या सुनावणीला मात्र ते नव्हते. पण ही सुनावणी ते नसल्यामुळे स्थगित झाली आहे. अमित हितेन वेणेगावकर कधी या सुनावणीत हजर होणार आहे आणि कधी ही सुनावणी होणार आहे?
मला हे कळत नाही की त्यांच्या दुसऱ्या ज्या लेडी एपीपी होत्या त्यांचं सांगणं होतं की आम्ही उद्या एक वेडेगावकर कुठेतरी बाहेर ते येतील, मग ते उद्या येतील तर कोर्टाने बुधवार तारीख ठेवत होते, ते म्हणे बुधवार पण डायरेक्ट तुम्ही मंडे द्या. हे क्लिअर दिसतंय सरकार याच्यामध्ये चालढकल का करतंय हे प्रश्न सरकारने द्यायला पाहिजेत. त्यांनी तात्काळ दूध का दूध पाणी का पाणी सांगायचं की बाबा नाही आम्ही लोक यांच्यावरती एफ I R नाही घेणार, आम्ही बघू पुढे काय करायचं त्याच्यामध्ये. पण तुम्ही जो डिले करताय ना त्याच्यामुळे यांचा जो पेशन्स आहे लढाई लढण्याचा, ऑलरेडी इतके गरीब आहेत की ते स्वतःची मदत स्वतः करू शकत नाही. जेवढा डिले जितका होत जाईल, आता ते फक्त टाइम किलिंग म्हणतात ना, टाइम किल करण्याचा ते प्रयत्न करतायत. म्हणजे जितका टाइम होत जाईल तोपर्यंत यांनी दम सोडायचा आणि केसमधून बॅकअप झाले का त्यांचा हेतू सिद्ध करायचा, याच्यासाठी हा प्रयत्न केविलवाना त्यांच्याकडून केला जातोय.
बद बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणामध्ये अनेक धक्कादायक वळण होतं. आपल्याला माहिती आहे की खरं तर या घटनेने प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीच्या मनामध्ये चीड निर्माण झाली होती. प्रचंड मोठा दबाव, प्रेशर होता. रेल्वे स्टेशनवर दगडफेक झाली होती आणखी त्याच वेळेस कारवाईमध्ये आरोपीला अटकही झाली. आरोपीला अटक झाली, त्याला ज्युडिशियल कस्टडी सुद्धा त्यानंतर देण्यात आली आणि नंतर पुढच्या सुनावणीच्या वेळेस नेताना मुंब्राजवळ त्या ठिकाणी अक्षय शिंदेने पळून जाण्याचा प्रयत्न केला, रिव्हॉल्वर हिसकलं आणखी म्हणून स्वसंरक्षणासाठी त्याच्यावर गोळ्या झाडाव्या लागल्या. अशा प्रकारचा गुन्हा दाखल करून अक्षय शिंदेची मृत्यू झाला. हा अक्षय शिंदेचा मृत्यू खरा की खोटा, हा संशयास्पद का हे फेक एन्काउंटर आहे, अशा प्रकारचे अनेक प्रश्न त्यानंतर उपस्थित झाले. आणखी अर्थातच म्हणतात ना की सगळ्यात शेवटी विषय माणसाला अंतिम ठिकाण कोणतं तर स्मशानभूमी, जिवंतपणी न्याय मिळण्यासाठी अंतिम ठिकाण कोणतं तर कोर्ट. पण शहाण्यानं कोर्टाची पायरी चढू नये म्हणतात, त्याची प्रचिती आता मात्र तारीख पे तारीख येत आहे. अर्थातच संजय शिंदे पोलीस निरीक्षक आणि निलेश मोरे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी दाखल केलेलं इंटरव्हेन्शन तेही महत्वाचं आहे, कारण नैसर्गिक न्याय तत्व आधाराचा फायदा हा प्रत्येकाला होतो. तो संशयित जरी ते असते ज्युडिशियल रिपोर्टमध्ये तरी त्यांना सुद्धा त्याचा फायदा होतोय. अर्थातच सुनावणीमध्ये काय होत आहे महत्वाचं आहे. सहा फेब्रुवारीची सुनावणी सगळ्यात महत्वाची. सगळ्यात शेवटी महत्वाचं एकच असतं की प्रत्येकाला न्याय मिळावा. अशी कोणतीही घटना घडू नये की ज्यामुळे जनजीवन प्रभावित होतं किंवा विस्कळीत होतं किंवा सरकारी किंवा खाजगी कोणत्याही मालमत्तेचं नुकसान सुद्धा होतं. प्रत्येक व्यक्तीला ताटमानेनं जगण्याचा अधिकार आहे. कोर्ट काय म्हणते ते बघूया. सहा फेब्रुवारीच्या सुनावणीमध्ये काय काय होणार तेही तुम्हाला मी सांगणार. तोपर्यंत माझा सहकारी सचिन कुबडे मी प्रशांत बाग काही काळ विश्रांती घेतोय, पण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त न्यूज एटीन लोकमत.
रोल. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणामध्ये आज हायकोर्टामध्ये सुनावणी पार पडली.
आहे मी.
आपल्यासोबत अमित कारनवरे आहेत आणि अक्षय शिंदे यांचे मातोश्री आणि अण्णा शिंदे सुद्धा उपस्थित आहे.
घाबरू नका आई, जोपर्यंत मी आहे ना काय नाही होणार.
आपण अमित कारनवरे यांच्याशी सगळ्यात आधी बातचीत करणार आहोत.
ब्रिजगन कुठे गेला? हा इकडे.
आज नेमकं कोर्टामध्ये काय काय घडलं, कारण बऱ्याच घडामोडी घडतायत आणि आता गुरुवारी
त्याच्यामध्ये सरकारी एसपी वेनेगावकर जरी नसतील तर एजीपी होते, इतर पण पीपी होते, ते येऊ शकत होते सरकारच्या वतीने. परंतु एका बाजूला माझ्या क्लायंटला इनसिग्निफिकंट पोझिशनवरती टाकायचं, त्याला सिक्युरिटी द्यायची नाही, त्याला आता दबाव आणायचा, त्याला वकील चेंज करायला भाग पाडायचं, त्याच्या खोट्या नाट्या सह्या घ्यायच्या, असे प्रकार ते सुरू झाले. इकडून एका बाजूने कसा डिले प्रोसेस करता येईल, कसा ह्या इन्व्हेस्टिगेशन होऊ नये, ही एफ आय आर दाखल होऊ नये याच्यासाठी केविलवाणा प्रयत्न, याच्यावर आरोप लावलाय फेक एन्काउंटर केल्याचा, तेही करत आहेत. तर याच्यामध्ये फक्त त्यांच्याकडे एकमेव हत्यार असं राहिलं की ह्या प्रोसेसला कसं डिले करता येईल. आणि जसं जसं डिले होईल, आपण म्हणतो ना की justice delay is justice denied, त्याचा फायदा कसा घेता येईल याचा हा प्रयत्न करतायत. अरे बाबा मला लय ऊन लागतंय आता, डोळ्यावर येते आता, काय करू सांग. हा, जस्टिस डिले जस्टिस डिनाईड, तर कसा डिले करता येईल याचा हा प्रयत्न केला जातोय. परंतु याच्यामध्ये ते जास्त काळ टिकू शकत नाही. यांनी मागितला होता सोमवारची तारीख, कोर्टाने दिली गुरुवारची तारीख. तर कोर्टालाही कदाचित आता ह्या गोष्टी हळूहळू हळूहळू आम्ही निदर्शनास आणून देऊ की हे डिले करण्याचं नेमकं कारण काय. आजच एक ऑफिसर आहे मी कोर्टाचा, कोर्टासमोर काहीही लपवणे हे माझ्या विधी सेवेला अजिबात शोभणारं नसल्या कारणाने आजच मला माझे क्लायंट भेटले. वीस तारखेला ही ऑर्डर गेल्या महिन्याच्या झाली असताना देखील ते माझ्यासोबत जर त्या दिवसापासून जर आतापर्यंत आले असते तर मी इंटरव्हेन्शन ऍप्लिकेशन किंवा ॲफिडेव्हिट ते मी तुम्हाला आधीच सांगितलं ना, त्यांनी सांगितलंय की त्यांना वेगवेगळ्या प्रकारचा प्रेशर येतोय.
नाही, पण न येण्यामागचं कारण काय होतं?
आता प्रेशर कुणाकडून येतो, काय येतो हे पोलिसांनी शोधून काढायचं, ते बोलू शकत नाहीये. तुमच्याही प्रश्नामध्ये उत्तर देता येईल का?
आजही काही वेळासाठी ते तुमच्यासोबत नव्हते, आता तुम्ही बोलवलं म्हणून तुमच्यासोबत आले.
आता एक लक्षात घ्या, मी ज्यावेळेस स्वतः कोर्टाच्या बाहेर आलो होतो तर साऊथ इंडियन पिक्चरमध्ये जसे विलन दिसतात, असे मोठे शेंडी बिंडी लावून, असे असे काळे बिळे, असे जाडे बिळे, त्या टाईपच काही लोक यांच्या आजूबाजूला होते.
काय असं घडलं नाही?
हे लोक काय यांचे नातेवाईक वगैरे नव्हते. पण हे कुणाच्या सांगण्यावरून आले, कशासाठी आले, यांचा इथे येण्याचा हेतू काय, यांची का कोर्टामध्ये केस चालू आहे का, आणि यांचा यांच्या मागे येण्याचा काय कारण आहे, हे मी मुंब्र्याच्या पोलिसांना आणि सीआयडीच्या एसपींना सांगतोय, विनंती करतो, तुम्ही याच्यामध्ये ह्या माझ्या क्लायंटला, हे या गुन्ह्यातले विक्टीम आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारे त्रास होता कामा नये. अन्यथा यांच्या केसाला जरी धक्का लागला तर तुम्ही आरोपींवरती तात्काळ कारवाई न केल्यामुळे यांना त्रास झालाय असं गृहीत धरून आम्हाला तुमच्या विरोधात पण स्टेप्स घ्यावे लागतील.
नक्कीच, पण तुम्ही कोर्टात आज एक गंभीर आरोप केला. तुम्ही म्हणाले की जे याचिकाकर्ते आहेत त्यांच्यावरती दबाव टाकला जातो. कोण दबाव टाकतो?
आता बघा, जे नोटीस आलंय मला की मला माझी एनओसी पाहिजे वकील चेंज करायचं, ते नोटीस हे राहतात कुठे म्हणाले बदलापूरचा, त्याच्यामध्ये ऍड्रेस होता. नोटीस आले कुठून? ठाण्यावरून. आता ठाण्यावरूनच काय या सगळ्या गोष्टी फिरतायत या प्रश्नाचं उत्तर मला मिळत नाही.
म्हणायचंय काय तुम्हाला? कोणाकडे बोट दाखवलं?
आता ते आता लगेच मी त्याचं नाव फोडणं योग्य होणार नाही, परंतु मी अजूनही त्यांना एक लास्टचा चान्स देतोय की तुम्ही आताही या सगळ्या गोष्टीतून आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा मग मला आम्हाला मग म्हणतात ना की पुढचा आणखीन कठोर स्टेप्स घ्यावे लागतील.
नाही, पण तुम्ही थांबताय, वाट का पाहताय? काय घडलं तर मग त्याला जबाबदार कोण राहील? तुम्ही नाव का घेताय?
एक लक्षात घ्या, मी आता नाव न घेण्याचं एकमेव कारण आहे की जोपर्यंत माझे क्लायंट क्लिअर मला खुलून बोलत नाही, मला पुरावे गोष्ट सांगतायत पण ते जोपर्यंत बोलत नाही, एखाद्यावरती डिरेक्टली आरोप करणं हे मला, आणि हे किती दिवस यांना गप्प करून ठेवते.
कर दिया. हेलो रिपोर्टर समोर दिसत असेल. दादा कर दिया.
सूर्याच्या प्रकाशासारखं सत्य जास्त काळ झाकलं जाऊ शकत नाही,
अरे मुझे बताना
तुम्ही तुम्ही म्हणताय की वकील पत्रावरती वकील बदलणार संदर्भामध्ये यांच्या अण्णांची सही घेण्यात आली.
एक ना एक ते बाहेर निघतच.
उनको जाके आएगी.
अण्णा पण अण्णांची सही केली आहे, कुणी करून घेतली तुमच्या अण्णांची?
पकडून चालू. त्यांचा मोबाईल आहे, त्यांचा मोबाईल आहे
तुमची सही आहे?
ते मॅडम.
ते काय गडबड झाली असं तुम्हाला म्हणायचं?
हो मॅडम, यांच्याकडे आहे मोबाईल.
कुणी केली आहे गडबड? काय म्हणायचं तुम्हाला?
हाँ, इसमें विद्या और राजू रेगर
काय म्हणा, हा सगळा प्रकार नेमका काय?
तुम्ही समजून घ्या, काही अशा गोष्टी ते अजूनही बोलत नाहीये, ते माझ्याशीही बोलत नाहीयेत.
और लाइव व्यू ट्वेंटी सेवन.
त्यांच्या चुप्पीमध्येच काहीतरी दडलेले हे तुम्ही शोधा, अशी माझी विनंती पत्रकारांना.
Okay sir.
का गप्प आहेत ते? त्यांची सून, त्यांचा नातू हे इथे नाहीये त्यांच्यासोबत, ते गावी आहेत. कदाचित असंही होऊ शकतं की त्यांना काही त्रास देण्याची धमकी दिली असावी म्हणून हे बोलत नाहीयेत, कारण की ही लोक लढाऊ आहेत. माझे क्लायंट एक रुपयाही कुणाचा घेणार नाही एवढा माझा विश्वास आहे त्यांच्यावर.
पोलीस सुरक्षेची मागणी करणार तुम्ही?
पोलीस संरक्षणाचे तर मी डे वन पासून यांनी सबमिशन केलंय की आम्ही सिक्युरिटी असेसमेंट करतो ठाण्याच्या सीपींकडून आणि त्यांना सिक्युरिटी देतो, अजूनपर्यंत दिलेलं नाहीये. कदाचित सिक्युरिटी दिली असती तर या सगळ्या गोष्टी घडल्या नसत्या. मला इतकंच सांगायचंय की हे दबाव तंत्राचं राजकारण तुम्ही तात्काळ बंद करा, नाहीतर आम्हाला सगळ्या वकिलांना मिळून आम्हाला याच्यामध्ये स्टेप्स घ्यावे लागतील.
निलेश मोरे यांनी तर हस्तक्षेप अर्ज पण दाखल केलेला आहे आणि अण्णा शिंदे यांच्या विरोधात त्यांनी हस्तक्षेप अर्ज दाखल केला आहे. याचा या याने कोर्ट जी केस आहे त्याला काही त्यावर काही परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला?
हा नाही, हे करतोय ना याचं पाठवलं.
त्याच्यावर काडी मात्र परिणाम याच्यासाठी होणार नाही की कायद्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाने जे निकष घालून दिलेले आहेत, सदर गुन्ह्यातील आरोपीला गुन्हा दाखल होण्यापूर्वी किंवा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या तपास कसा व्हायला पाहिजे, गुन्हा दाखल का होऊ नये किंवा गुन्हा दाखल व्हावा, हे सगळं मांडण्याचाच अधिकार नाही. त्यांचा जो इंटरव्हेन्शन ऍप्लिकेशन हा टेनेबलच नाहीये, त्यांनाही माहिती आहे, परंतु फक्त डिले कसा करायचा हा केविलवाणा शेवटचा प्रयत्न ते करतायत आणि त्याही मला वाटतं गुरुवारपर्यंत मला अपेक्षा आहे की तो प्रयत्न देखील फेल होऊ शकतो.
तुम्ही मंत्र्यांना सुद्धा नोटीस पाठवला होता, त्या नोटीसचं नेमकं काय झालं?
नोटीसीचं अजूनपर्यंत काही उत्तर आलं नाही. माझ्याकडे भरपूरशी कामं आहेत. मला आता काही लोकांनी बघितलंय की त्याच्यामध्येही एक मंत्री त्याच्यामध्ये घेऊन मला झालेले पुन्हा एकदा की तो होताच होतच ना. तुम्हाला जज बनून निकाल द्यायची जर एवढीच हिमती आहे, एवढीच तुम्हाला ती वाटतं ना, तर त्या पद्धतीने आता आम्ही त्याच्यावरती कोणतीच कारवाई करणार नाही.
काय कारवाई करण्यात येईल?
बघू आता तुम्ही बघा, येणारा काळ तुम्हाला कायदेशीर दिसेल.
नक्कीच इथे या ठिकाणी अक्षय शिंदे यांच्या मातोश्री सुद्धा आपण त्यांच्याशी बातचीत करणार.
जा ना बाळा, बघ समोर अख्खे सापडले.
दबाव आहे तुमच्यावरती या सगळ्या प्रकरणामध्ये?
नाही.
घे आता आता मध्ये
दबाव आहे का नातवांवरती, सुनेवरती कुठल्या
नाही नाही.
फ्रंटला बघा सर.
प्रकारचा दबाव आहे?
तसं काही नाही मग.
मग वकील बदलण्यासंदर्भात जे काही घडतंय त्याशी सहमत आहात तुम्ही?
फक्त मी सर समोर बघा, नंतर कॅमेऱ्यामध्ये बघा, आपला फोन पाठवला.
तुमचा दुजोरा आहे त्याला? तुम्ही मागणी केली होती वकील बदलण्यासाठी?
ना. नाही.
दबाव नाहीये म्हणतायत, वकील बदलण्याची मागणी पण आहे. काय आहे हे सगळं?
हे मला पण कळत नाहीये आता ते का होत नाहीये. ते ह्या सगळ्या गोष्टी अनुत्तरित आहेत.
हम्म.
याचं उत्तर हे तपासिक यंत्रणेने शोधावं, निपक्षपाती तपास व्हावा, याचीच एवढी आमची मागणी आहे. त्यांच्या डोळ्यातले आसवच तुम्ही समजून घ्या, काहीतरी घडलंय, काहीतरी काहीतरी अशी गोष्ट आहे की त्या खुलून बोलू शकत नाहीत.
हम्म. नाही, व्हाईट आणि ब्लॅकच्या मधली जी ग्रे स्पेस आहे ती या ठिकाणी निर्माण होते. ही ग्रे स्पेस कोणी निर्माण केली?
ही राज्य कुणा कुणाला याच्यामध्ये धोका आहे? ज्या लोकांना याच्यामध्ये व्यक्तिशः धोका आहे ते लोकच करतील ना.
हम्म.
जे जे लोक याच्यामध्ये जेवढे विरोध करतायत त्याच्यामध्ये नक्कीच काहीतरी मोठी काहीतरी गोष्ट दडलेली आहे, म्हणूनच एवढा सगळा प्रयत्न केला जातोय, क्लिअर दिसतंय.
काकी, तुमचं नाव काय आहे? अलका. अलका. अलका अण्णा शिंदे.
अक्षय शिंदेला न्याय मिळावा यासाठी तुम्ही नावं जाहीर करणार आहात.
एक लक्षात घ्या, तपास थोडासा पुढे जाऊ द्या, तपासातूनच अनेक दुवे उघडकीस येतील.
हम्म.
आणि जर तपासामध्ये जर आम्हाला वाटलं की चुकीचं घडतंय तर कोर्टाचे दरवाजे सगळ्यांसाठी खुले.
हम्म. धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर नेमकं अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणामध्ये पुढे काय होणार आहे, गुरुवारी पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण हा अक्षय शिंदेच्या कुटुंबियांवर दबाव आहे, त्याच्या वकील सांगतायत दबाव नाही, बोलायलाही तयार नाही आहे.
Sir, you have said that your client is pressurizing to change.
नेमकं काय घडणार आहे या प्रकरणामध्ये पाहणं महत्त्वाचं.
How can I see? Just like you are seeing, that's why I am seeing.
Is it true that your client is pressurized by someone to change the claim?
It, it is true, and I also informed the court that this has been happened, but it should require to be taken on affidavit, because as per the appellate site rule, Bombay High Court appellate site rule, every document which is required to be tendered to the court, the procedure is this it should be in an affidavit. But today itself, I have seen my client. I have no and the, uh, I have no touch with them till date. Why it was not coming to meet me, I don't know the reasons. Their reasons will be better to be the part of investigation. They are in such dis uh, whatever psychology I know of my client, it is clear that they are in so much pressure that they can't speak also. What is the reason of not speaking? It will be revealed, because truth can be suppressed for some time, but not for all time.
Have they disclosed that who is pressurizing them?
They are not disclosing the fact, but uh, after some time I might, it can be disclosed. But I would like to, from your channel, only uh, request to that persons that kindly stop this all some nonsense. Otherwise, we have to take your name on public also, and we have to register F I R separately against you all.
Thank you so much. Hindi में हिंदी में
झालं ना आता किती?
हिंदी नेशनल एजेंसी.
तर हे अक्षय शिंदेच्या प्रकरणाबाबतचे सगळे अपडेट्स आहेत. अक्षय शिंदेची आई आहे. You are from any channel?
चला चला या ताई, चला.
चला उठा उठा. तर चला पुन्हा संध्याकाळी लाईव्हला भेटूया. कसं आहे ना, उशिरा का होईना न्याय मिळण्यासाठी हे लढावं लागतं. अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला, परंतु ते मेन जे आरोपी आहेत आणि खरे जे आरोपी आहेत, खरे आरोपी अजूनही बाहेर आलेले नाहीयेत.
बाळासाहेब आले? बाळासाहेब पोहोचले का?
अक्षय शिंदेने ते कृत्य केले की नाही केले, तो दोषी की निर्दोष याची संधी त्याला दिली गेलेली नाहीये. जर ट्रायल झाली असती, ट्रायलमधून सर्व पुरावे बाहेर आले असते आणि त्याच्यानंतर हे सर्वांसमोर जगासमोर आलं असतं की अक्षय शिंदे हा दोषी होता की नव्हता आणि त्याच्या पाठीमागचे खरे कोण आहेत, खरे जी दुष्ट जी शक्ती आहे ती कुठली आहे, अदृश्य शक्ती कुठली आहे, याचा पर्दाफाश हा नक्कीच होईल. कारण न्याय मिळवण्यासाठी खूप लढावं लागतं, खूप झगडावं लागतं. पुन्हा संध्याकाळी भेटूया. बाय.
प्रकाश आंबेडकर.